जवळपास 21 तास या ठिकाणी बच्चूभाऊ
दिघीकर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आहे आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या ह्या मागण्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांग विचार करून उचित निर्णय घेतला जाईल.
मुख्यमंत्री, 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 मुख्यमंत्री. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा भाऊ.
म्हणून असं असताना फक्त आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्याकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि असं म्हणणार नाही का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या. ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे, पण महत्त्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे. नाहीतर आम्ही इतके दिवस बिचारे सगळे दिव्यांग स्वतःचे पैसे खर्ची घालून, अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे, त्याचे दोनही पोरं, तर ते बेडशीट बदलाला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे 2-3 हजार रुपये खर्च आला औषधी. त्याला 1500 देऊन आपण हे करतोय. आणि हे मोठ्या आशेनं, मोठ्या अपेक्षेनं इथं आलेले आहे. तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली, छत्रपतीचा शक्ती म्हणून, त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली. तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब, स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे. गेल्या 2 दिवसापासून इथं आहे. आणि मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी त्याला एक चांगल्या प्रकारचं काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे, म्हणजे त्याला आम्हाला बरं होईल.
मुख्यमंत्र्याला बोलवायचं, मुख्यमंत्र्याला.
आता जी आपलं जी काही जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक. फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो. हो, नक्की.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एक हात वर करून देश का नेता कैसा हो?
छत्रपती शिवाजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.